हे पहा, बसमध्ये बसलेल्या सर्व बांधवांना एक विनंती आहे, आपण kolhapur चे नागरिक आहोत. शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराजांचे विशेष करून या भागावरती अनंत उपकार आहेत. शाहू महाराजांनी जे काही पाणी दिलेलं आहे एकाच बाजूला, त्या पाण्यावर आज आपण जगत आहोत. राजकीय पक्षाचा भाग वेगळा, कोण कुठल्या पक्षाचा कोण, परंतु शाहू महाराज निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यामुळं कुठलाही पक्ष न पाहता शाहूंचा समतेचा विचार दिल्लीला पोहोचवण्यासाठी उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपले शाहू छत्रपती महाराज हे सर्वांचे आणि जनतेचे उमेदवार आहेत, म्हणून आपण त्यांना आपल्या बहुमताने मतदान करून दिल्लीला पाठवायचं आहे आपले प्रतिनिधी मधून. तर आपण आपापल्या शेजारी पाजारी पै पाहुण्यांना सांगा, कुठलाही पक्ष मनात न धरता एकच शाहू छत्रपती म्हणून मतदान करायचं आणि त्यांना एक समतेचा विचार म्हणून दिल्लीला पाठवायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.